मध्ये भरपूर पाऊस पडला. त्याच्यानंतर आता जून महिना चालू झाला आहे आणि जून महिन्याची आज जवळजवळ मला वाटतं आहे चार पाच दिवस झालेत बघा जेवण जून महिना चालू होऊन. तर सात जून नंतर आपला पावसाळा चालू होतो. तर सध्या काय पावसाचं वातावरण नाही, ढगाळ वातावरण नाही बघा, तुम्ही बघू शकता. तर बघू शकता तुम्ही, पावसाचं ढगाळ वातावरण नाही दिसतं, फक्त सूर्य कुठेही दिसत नाही. तर बघू आता यंदाचा पावसाळा कसा आहे आपला. तर तुम्ही म्हणता चण कुठं बसलाय, तर मी सध्या आहे आमच्याच गावचं, जिथं मी शिकलो, जिथं घडलो, असं आमची शाळा म्हणजेच नेताजी सुभाष विद्यालय, तिथल्या प्रांगणात बसलो आहे बघा मी. तर बघू शकता ही आपली शाळा आहे, ही ग्राउंड आहे. तुम्ही बघू शकता इथं मुलं बघा क्रिकेट खेळतात, तुम्हाला दाखवतो. दिसतात का इथं बघा मुलं क्रिकेट खेळतात ग्राउंडवरती. आता सुट्टी आहे ना, आता सोळा तारखेपासून सगळीकडे शाळा चालू होणार आहेत. सुट्टी आहे तोपर्यंत बघा इथं मुलं खेळतात क्रिकेट. हे आपलं नेताजी सुभाष विद्यालयाचं एक प्रांगण म्हणजेच हे पटांगण आहे बघा, मैदान खेळायचं. एवढं मोठं मैदान आहे बघा शाळेला. ही खूप मोठी देणगी आहे शाळे शाळेची की एवढं मोठं मैदान आहे शाळेला खेळायसाठी. बघू शकता तुम्ही. आणि सुंदर अशी झाडं बघा लावल्यात शाळेत, दिसतात का तुम्हाला? हे बघा शाळेत झाडं मस्त पैकी लावलेत. इथं पाठीमागच्या वेळेस भरपूर पाऊस पडला होता, चिखल झालता बघा. बघा इथं आता सुकलंय, पण भरपूर असा पाऊस झालता. हे बघा शाळेचं मैदान आपलं कसं आहे, आवडलं का मैदान आपल्या शाळेचं? इथं लहान असताना आम्ही बारावीपर्यंत शाळा शिकलो. छान वाटतं या शाळेपाशी येऊन, भारी वाटायला लागले, कारण बऱ्याच वर्षांनी शाळेत आलो. तसा योग काय लवकर आला नाही शाळेत येण्याचा. इथं बघा हे गुलमोहर कसला फुललाय मस्तपैकी, दिसतोय का? बॅक कॅमेऱ्याने बघा तुम्ही, कसला जबरदस्त गुलमोहर फुललाय. कशी फुलं लाल मस्त टवटवीत एकदम छान असे दिसतात. पलीकडे पण आहे बघा, सर्वत्र पटांगणात सगळ्या शाळेच्या झाडं लावलेली आहेत बघा.
कसं मस्त वाटतं का नाही झाडं वगैरे. तर या तुम्हाला थोडी थोडी शाळा दाखवतो. आपली शाळा नेताजी सुभाष विद्यालय केतूर दोन. आवाज येतो ना पण माझा तुम्हाला मित्रांनो? या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्यांनी आपल्या सुवर्ण निवास यूट्यूब या चॅनलला लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून आपले जे नवीन नवीन व्हिडिओ बनवले असतील ते तुम्हाला पोचतील. आता आपल्या शाळेचं गेट तिकडल्या साईडला आहे बघा, दिसतंय का? त्या साईडला गेट आहे आपल्या शाळेचं, लांब आहे. मी शाळेच्या आतमध्ये आलो आहे. मस्तपैकी बघा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये बसायला मस्त अशी सोय आहे. मस्त झाडं फिडं आहेत बघा. या झाडांना फळे पण आलेत बघा, पण ही कसली फळं आहेत काय आपल्याला काय सांगता येणार नाही. काही झाड कशाचं आहे ते पण मला काय सांगता येत नाही. बघा हे अशी फळं भरपूर आलेत बघा ह्या झाडांना. इथं पिकलेलं पण आहे बघा, दिसतंय का तुम्हाला? पण ते खायचे आहे का नाही ते आपल्याला काही माहीत नाही, त्याच्यामुळे आपल्याला नाही खायचं ते. ती आपल्या शाळेचं हे आहे बघा, तेज आहे आपल्या शाळेचं. ही आपली शाळा नेताजी सुभाष माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचं आहे बघा. आपल्या कोल्हापूरची आपली संस्था आहे, त्या संस्थेचं आपले हे नेताजी सुभाष विद्यालय. आपल्या इथं शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांचा पुतळा आहे बघा इथं. हे बघा, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांचा पुतळा. आणि इथं शेजारी एक संस्था माता, बघा वाचता येते का तुम्हाला मोबाईलमधून, संस्था माता सुशीलादेवी साळुंके पुतळा अनावरण, नेताजी सुभाष विद्यालय. तर हे दोन शेजारी शेजारीच पुतळे आहेत बघा, बघू शकता तुम्ही. तर खूप दिवसातून आलोय मी शाळेत, म्हणलं जरा आता उन्हाळ्याची सुट्टी आहे, शाळा चालू असताना आपल्याला यायला जमत नाही शाळेमध्ये. आता सुट्टी आहे तोपर्यंत म्हणलं जाऊन यावं. बघा शाळेने कसली मस्त छान अशी हिरवीगार मस्त झाडं लावलेत बघा, कसं छान परिसर वाटतंय का नाही.
बघू शकता तुम्ही. मस्त वाटतं ना परिसर? तुम्हाला आवडला का परिसर? बरेच माझे विद्यार्थी जर बघत असतील व्हिडिओ तर त्यांना भरपूर असा परिसर आवडला असेल, कारण बरेचसे माझे विद्यार्थी पण आपल्या लाईव्हवरती आहेत. त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. त्यांच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या असतील बघा आता ते बघून. ते बघू शकता. हे झाडं झाले, आता आपण वर्ग दाखवतो शाळेचे जुने वर्ग. ते पाचवीपासून सुरुवात होते बघा इथे. ते शेवटचा वर्ग आपला पाचवीचा आहे बघा, पाचवीचा. मी पाचवी अ मध्ये होतो त्या टायमिंगला, ते शेवटच्या वर्गात होतो म्हणजे पाचवी अ मध्ये. आणि त्याच्यानंतर मग आपली शाळा जवळजवळ बारावीपर्यंत शाळा आहे बघा. पाचवी अ पासून सुरुवात होते बारावीपर्यंत. बारावीपर्यंत म्हणजे कलाच फक्त, म्हणजे शाखा आहे इकडं फक्त बा अकरावी बारावीची कला शाखा, अकरावी आणि बारावी. ते बघू शकता पूर्णपणे वर्ग आहेत बघा. हे शेवटपर्यंत तिकडे वर्ग आहेत. तिकडं ऑफिस पण आहे आपलं. हे इथं बघा मस्त पैकी असं झाडाला कसला मस्त भारी कट्टा केलाय बघा. या कट्ट्याचं नाव वाचा काय आहे? वाचन कट्टा. बसू आपण या कट्ट्यावर थोडंसं. वाचन कट्टा आहे बघा, हे वाचन कट्टा मस्त वाटतंय बसायला. आम्ही होतो त्या टायमिंगला नव्हतं, आता हे नवीनच काम केलंय बहुतेक त्या शाळेने, आमच्या टायमिंगला नव्हतं. आपली दोन हजार सहा साली आपली बारावी झालेली. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट आलो शाळेमध्ये डायरेक्ट दोन हजार पंचवीसला. दोन हजार सहाला बारावी झाली. इथे जिमखाना आहे बघा आपल्या शाळेचा जिमखाना. इथं उंची मोजण्यासाठी पण आहे बघा. तर आपली उंची किती आहे बघा बघा. इथे किती सहा फूट, म्हणजे सहा फुटाला थोडीशी कमी आहे आपली उंची थोडीशी, पण सहा फूट आपली उंची जवळजवळ आहे बघा. बघू शकता. हे जिमखाना विभाग आहे. इथं आपलं वर्ग आहे सगळं. इथं प्रयोगशाळा आहे आपली, जिथे वेगवेगळे प्रयोग केले जातात शाळेमध्ये सायन्सचे. मस्तपैकी छान मजा यायची त्यावेळेस प्रयोग करायच्या टायमिंगला, मस्त एन्जॉय करत. हा इथं बारावीचा वर्ग आहे आपला. इथं आपली बारावी झालेली आहे, बारावी. आणि इथं आपला अकरावीचा वर्ग आहे बघा.
इथे आपला अकरावीचा वर्ग आहे. आता सुट्टी असल्यामुळे वर्ग सगळे बंद आहेत, कुलप आहेत बघा याला, कारण शाळेला सुट्टी. इथं दहावी अ मध्ये होतो मी. म्हणजे मी पाचवीपासून, म्हणजे अशी शाळेची सिस्टीम होती की जे गावातले विद्यार्थी आहेत त्यांना सकाळचं सत्र असायचं, सकाळी सात ते साडे अकरा, ते सगळे अ मध्ये असायचे. त्याच्यानंतर जे बाहेरगावचे विद्यार्थी असेल ज्यांना यायला उशीर होतो ह्यांच्यासाठी दुपारचं सत्र असायचं साडे अकराच्या नंतर ते पाचपर्यंत, ते ब आणि क मध्ये असायचे. आणि आम्ही गावातले असल्यामुळे आम्ही अ मध्ये असायचो. हे आपलं ग्रंथालय मस्तपैकी, हे कार्यालय आहे, हे आपले प्राचार्य कक्ष, म्हणजे प्राचार्य कक्षांचं ऑफिस आहे. हे पहिल्यापासून इथंच आहे बघा. मी जसं पाचवीला आलो तेव्हापासून आणि आत्तापर्यंत पण असंच आहे, पाचवीपर्यंतच. इथं बघा मस्तपैकी बसायची सोय पण आहे बाकड्यांवरती, फरशी आहे चांगली पावसाळ्यात सुद्धा. तर हे झाड कशाचं आहे काय मला काय सांगता येईना. त्याचं फळं बघा इतकी भारी भारी पडल्यात ना खाली, बघा हे बघू शकता तुम्ही, लाल मस्त खा खाण्यासारखे वाटतात, पण ती खायची आहेत का नाही ते काय सांगता येणार आपल्याला. मग आपण नाही खाणार, विषारी असतील तर. बघू शकता तुम्ही इथं बसायला छान आहे. तर कसं वाटलं मित्रांनो आपली शाळा? आणि इथं बघा पाण्याची याची सोय आहे सगळी, विद्यार्थ्यांचा निकाल वगैरे लागलेला इथं आहे. इथं समोरच गेट आहे आपल्या शाळेचं. तर कशी वाटली आपली शाळा मित्रांनो तुम्हाला? आवडली असल्यास नक्की लाईक कमेंट करा. तर बाय बाय, इथंच आपला लाईव्ह संपवतो.